श्री स्वामी समर्थ मित्रांनो, बघताय ना, बघायलाच पाहिजे.
बघायलाच पाहिजे
आला महाराजा.
महाराजा.
मित्रांनो, आज आपण स्वामींची गाडी घेऊन निघालोय अक्कलकोटला. तर जाताना जे जे मधी लागणार पंढरपूर, परत अक्कलकोटला गेला गाणगापूर, ही जी काय स्थानकं आहेत ती आपल्याला जेवढी करता येणार आहे ती आपण तीन ते चार दिवसात करायचं ठरवलं आहे.
चला
आता आपण निघतोय सगळेजण.
निघतोय, चला आम्ही प्रसन्न.
श्रीफळ ठेवलेलं आहे, आता तो श्रीफळ वाढवायचा आहे आणि आपल्याला निघायचं आहे पुढच्या प्रवासाला. सर्व देवदेवतांचे आशीर्वाद घेत चला तर मग. तर आपण आलेलो आहे कोल्हापूरला. तर डायरेक्ट आपण कोल्हापूर आलेलो आहे. तर आपण पहिलं महालक्ष्मी मंदिरात चाललो आहे. आता आपण शॉर्टकट मार्गे आलेलो आहे, त्यामुळे डायरेक्ट कोल्हापूर सिटीमध्ये आलो आणि गाडी आपण पाठी पार्क केली आहे. आणि पहिलं दर्शन घेतो आपण महालक्ष्मी मातेचं, अंबाबाईचं. बघू शकता समोरच गेट आहे. तर आपण महालक्ष्मीच्या गेटवर आलेलो आहे. त्याला असा मोठाच्या मोठा बघू शकता तुम्ही गेट आहे हा द काळा दगडांचा. आतमध्ये खूप गर्दी असं वाटते. बघूया, लहान मोठे धंदे लावलेले आहेत, दुकानं, मोठ्यांची दुकानं आहेत. मंदिर बघू शकता तुम्ही लांबूनच, खूप सुंदर असं मंदिर आहे. कलर दिलेला आहे एकदम सुंदर.
हे महालक्ष्मी मंदिर जवळ आलोय आपण. मुख्य दर्शन, मुख्य दर्शन आणि खूप अशी मोठी रांग आहे, बघू शकता तुम्ही, लांबलचक रांग आहे. आणि आपण आलेलो आहे, रांग लावायचीच आहे आपल्याला. मुखदर्शन प्रवेश पण आहे समोर पुढे, पण नाही, आपल्याला आतमध्ये जाऊनच दर्शन घ्यायचं, त्यामुळे आता आपण रांगेत चाललोय. बघू शकता रांग तुम्ही, खूप अशी गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपला एकदम पाठीमागे नंबर लागलेला आहे. चला चला, इकडे आपली रांग आहे पाठीमागे, बघू शकता एकदम टोकावर आहे. समोर तर एकदम म्हातारीची केस खातोय. खूप नक्षी काम आहे, स- पुरा जास्त करून काळाच्या दगडांचेच अ, बांधकाम आहे पुरं आणि सर्व मंदिरावर नक्षीकाम आहे.
पूर्व गेट,
खूप मोठं असं मंदिर आहे आणि परिसर पण खूप अ, मोठा आहे महालक्ष्मी मातेचा.
पूर्व गेट, पूर्व गेट.
आतमध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती असे तिन्ही देव, तिन्ही देवी विराजमान आहेत, बघू शकता तुम्ही. अ, अडीच ते तीन तास गेले आम्हाला.
गायत्रीचा हात हा घ्या इकडे तिकडे.
बघू शकता सर्वीकडे भंडारा उधळलेला आहे, गुलालच गुलाल आहे सर्व, बघू शकता तुम्ही. आणि आलोय आपण खूप डोंगरावर, उंचावर आहे हे, खूप डोंगरावर आहे हे मंदिर ज्योतिबाचं. आणि सगळीकडे गुलाल दिसत असेल तुम्हाला. नवीन जोडपं येते इथे लग्न झाल्यावर, लग्नाची जोडपी खूपच असतात इथे, बघू शकता. आणि हा पुरा बाहेरचा भाग आहे मंदिराचा. चला आता आपण जाऊया मंदिरामध्ये. ज्योतीला पण, ज्योतिबाच्या मंदिरात पण गर्दी आहे खूप अशी, आणि खूपच गुलाल उधळलेला आहे सर्वीकडे. कामधेनू प्रसन्न इथे गाईचं गाय ठेवलेली आहे कामधेनून, त्या लाव जा. रामेश्वर मंदिर आहे समोरच. आपण पुरा गडावर आहे, वर आलेलो आहे आणि गाडी इथपर्यंत येते गडावर. रामेश्वर मंदिर आहे, वर हे लहान लहान मंदिर आहेत आणि ही गर्दी बघू शकता तुम्ही वर.
गर्दी ही लाईन लागलेली आहे आणि बघूया कसं काय ते आपल्याला कितपत जमतंय. बघा नवीन जोडपी असे लग्न झालं, नवीन जोडपं येत आहे इकडे. खूप अशी आलेली आहेत, खूप जोडपी येतात. इथे पण एक जोडपं आहे, बघू शकता. ज्योतिबाच्या नावानं चांगं भलं. परत रांगेत राहायचंय. मला वाटतं इथे एक तास जाईल आपला पूर्णपणे असा अंदाज आहे. बघूया. शाळेची ट्रिपसुद्धा आलेली आहे, मुलं आलेली आहेत, पाच सहा गाड्या आलेल्या आहेत. आता त्यांची पण गर्दी खूप अशी होणार आहे. तर मित्रांनो, आता हा ज्योतिबाचं पण आपलं छान असं दर्शन झालं. दोन दर्शन आज झाली, महालक्ष्मीचं घेतलं आणि तसंच आता ज्योतिबांचं घेतलंय आणि खूप असं बरं वाटलंय. आता राहायची सोय बघूया, जर गडावर झाली तर गडावर करायची, नाहीतर डायरेक्ट खाली उतरायचं. महालक्ष्मी म्हणजे कोल्हापूरला खाली जायचं. कोल्हापूरमध्ये जर कुठे असेल राहण्याची सोय तर तिथे राहायचं, आणि जर इथे आता वर असेल तर वर राहून जायचं आणि सकाळी आपल्याला परत पुढच्या प्रवासाला निघायचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, श्री स्वामी समर्थ.